दिनांक 2 मार्च 2024 रोजी मिरज मतदारसंघातील चाबुकसारवाडी या गावातील नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या स्थानिक विकास योजनेतून आमदार फंड व 25-15 तसेच जिल्हा नियोजन समितीतून खालील मंजूर कामाचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. बाळूमामा मंदिर सभामंडप बांधकाम 9 लाख, ब्रह्मानंद मंदिर सभामंडप बांधकाम 8 लाख, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता 4,50,000, कदम वस्ती रस्ता सुधारणा 14 लाख, कांबळे वस्ती सोयी सुविधा 25 लाख, मेंढीगिरे घर ते ब्रह्मनाथ मंदिर 15 लाख, अजेटराव वस्ती ते स्मशानभूमी रस्ता 25 लाख, मकबूल संधी घर ते मेंढीगिरी घर 5 लाख, ST stand ते अजेटराव घर 10 लाख, खाजासो संधी घर ते नितीन बामणे घर 20 लाख, नितीन बागणे घर ते धनंजय होनराव घर 10 लाख, मराठी शाळा ते साखरचंद गगनमाले घर 15 लाख, सलगरे ते अरहट्टी रस्ता 1 कोटी 90 लाख, सलगरे ते शिरूर रस्ता 2 कोटी 70 लाख, ST stand ते शिरूर रस्ता 2 कोटी, ग्रामपंचायत इमारत 30 लाख, जिल्हा परिषद शाळा 1 कोटी 39 लाख, कमलेश्वर महाराज मठ 15 लाख, मल्लिकार्जुन मंदिर सभामंडप 10 लाख, सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र ST stand 4 lakh, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र इमारत बांधकाम 1 कोटी, व्यायामशाळा बांधकाम 7 लाख. यावेळी माननीय सुशांतदादा खाडे, युवा नेते दिनकर भोसले, तालुका अध्यक्ष काकासाहेब धामणे, मिरज विधानसभा प्रमुख तानाजीराव पाटील, सरपंच उमेश पाटील, सरपंच नंदकुमार कोरे, सुरेश कोळेकर सदस्य, विजय पाटील सदस्य, आकाश गौराजे सरपंच, मारुती पाटील सरपंच, सारिका शिंदे सरपंच, अनिल कोरबू उपसरपंच, विद्याधर कांबळे, किरण बंडगर, धनंजय कुलकर्णी, दादा धडस, आशिष हाक्के, शंकर गुंडेवाडी, लक्ष्मण खोत, SK Honrao, Pandurang Nimgare, Namdev Masal, Vitthal Kale, Mallikarjun Honrao, Dhanpal Gundewadi, Maruti Khot तसेच ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.